Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. आज आपण इथे एक छान अशी Ad stone नथ केली आहे. तर ही कशी करायची आपण इथे बघणार आहोत. आपण इथे छान असे red kundan red A D stone इथे यूज केलेला आहे, जो की वरचा आहे. त्यानंतर इथे व्हाईट स्मॉल एडी स्टोन आहेत आणि इथे आपण रेड घेतला आहे, बट नंतर आपण इथे पिंक कलरचा घेणार आहोत. त्यानंतर मोती चक्री लॉरियल्स असं करून आपण इथे एक छान अशी डिझाईन केलेली आहे. तर आपल्याला इथं ती तारेची नथ करायची आहे. प्रेस नथ त्यांना नको होती, सो आपण इथे तारेची नथ करत आहोत. तर इथे आपण बावीस किंवा चोवीस केस तार यूज करतो. तर जशी पातळ हवी त्यानुसार आपण चोवीस घ्यायची आहे, बट इथं मीडियम हवी, सो आपण इथं बावीस केसची तार घेणार आहोत. त्यानंतर इथं झिरो पॉईंट तीन एम एमची तार आपण अंदाजे कट करून घेणार आहोत आणि ती आपल्या बावीस केस तारेच्या बरोबर मधोमध अशा पद्धतीने पकडून व्यवस्थित टर्न इथे करून घेणार आहोत, जेणेकरून छान असं लॉक होईल. स्टार्टिंगला जो आपण जो पॉईंट हा धरतो तोच आपण जर टाईटली पकडला तर आपली नथ हलत नाही किंवा ती खाली येत नाही. तर त्यामुळं इथे नेहमी ही प्रोसेस छान अशी करावी. त्यानंतर हा जे को एडी स्टोन आहे हा तो व्यवस्थित आपल्या ह्याच्यात जातो इथे नथमध्ये, आपल्या बावीस केश तारमध्ये. सो आपण तो इथे प्रॉपर घालवायचा आहे. त्याच्यानंतर आपण हे बघा अशा पद्धतीने जे की एडी स्टोन आहे आपला तो आपल्याला लॉक करायचा आहे. तर सेम प्रोसेस असते आपली, जसं आपण की कुंदन नथ करतो ती कशी लॉक करतो तसं आपण एडी स्टोन इथे लॉक करणं गरजेचं आहे. एडी स्टोन हा आपल्याला दोन ते तीन वेळा लॉक करावा लागेल, कारण की तो जड पण असतो आणि आपण आत्ता इथे प्रेस नथ करत नाही आहे. तर प्रेस नथीसाठी व्यवस्थित तार जाड असते, सो त्याच्यावर तो प्रॉपर लॉक होतो. बट इथे तार खूप पातळ असल्यामुळे आपल्याला तो झिगझॅगमध्ये लॉक करायचा आहे, क्रॉसमध्ये लॉक करायचा आहे. सो तो आपण इथे करत आहोत. प्रोसेस सेम आहे, वरून खाली आल्यानंतर आपल्याला टर्न करायचा आहे आणि पुन्हा खालून वरती जायचं आहे, टर्न करायचं आहे. आपण बॅक साईडने इथे क्रॉसमध्ये जात आहोत, त्यानुसार हा आपला जो की एडी स्टोन आहे तो प्रॉपर आपल्या केश तारवरती लॉक होतो. तर त्याच्यानंतर आपली जी प्रोसेस येणार आहे ती आपल्या इथे व्हाईटचे आपण छो स्मॉल असे क्रिस्टल्स एडी स्टोन आहेत ते इथे घेणार आहोत. हे बघा इथे मी क्रॉसमध्ये टाकलेलं आहे, सो तेही तुम्हाला इथे मी दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे दोन ते तीन वेळा लॉक केल्यानंतर आपण इथे सर्कल केल्यानंतर आपण आपल्या नेक्स्ट डिझाईनला जाणार आहोत. तर नेक्स्ट डिझाईन आपली अशी असणार आहे की आपण white A D small small A D stone इथे लावणार आहोत. तर ते कसे लावणार आहोत, तर इथे आपण सेपरेटली लावणार आहोत. काही वेळेस आपण बंच करून देखील लावू शकतो, बट बंचसाठी आपण जर पूर्ण बंचमध्ये नथ केली एडी स्टोनची तर ती लावायची, बट आपण जर सेपरेटली लॉक करत आहोत तर आपण सेपरेटली एडी स्टोनला हा लॉक करायचा आहे. तर आपण बघितलं असेल तर रेडच्या जे खालचे होल्स आहेत एडी स्टोनचे त्याच्या आपण व्यवस्थित खालोखाल आपली तार टाकलेली आहे आणि हा वन साईड लॉक झाला आहे. त्यानंतर सेकंड आपण घेतलेला आहे. आपल्याला एडी स्टोन स्मॉलवाले असो मोठे असो कुठलंही डिझाईन असो दोन ते तीन वेळा लॉक करणं गरजेचं आहे. तर इथे आपण आधी बेस करून घेत आहोत, एक छान असा शेप आहे त्याला, तर तो शेप इथे करण्यासाठी मी आधी दोन्ही एडी स्टोन लावून घेतले आहे. त्यानंतर तुम्ही बघाल की आपण तार कशी परस्पर टाकून घेत आहोत, जेणेकरून दोन्हीही आपले जे तिन्ही इथे मी तीन व्हाईट यूज केलेले आहेत तर ते तीन कसे लॉक होतील ते आपण इथे बघणार आहोत. तर हे बघा वन आणि टू आपण तर बेस तारेवरती लॉक केलेला आहे.
त्याच्यानंतर आपण हे एकमेकांमध्ये तार टाकून घेणार आहोत, जेणेकरून ते व्यवस्थित असे लॉक होऊन जातील. इथे सर्कल केल्यानंतर आपण इथे थर्ड देखील घेणार आहोत आणि त्याच्यानंतर तो देखील आपण इथे व्यवस्थित असा टाकून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर इथे बघा आपण थर्ड जो टाकला आहे तो पुन्हा आपण फर्स्टमध्ये टाकून तो लॉक करणार आहोत. त्याच्यानंतर आपण सेकंडमध्ये पण टाकणार आहोत आणि आपण सेम असं इकडे तिकडे असं लॉक करून इथे आपल्याला एडी स्टोन आहे जे की आपल्या बेस तारेवरती लावायचे आहेत, तर ते अशा पद्धतीने लॉक होऊन जातात इथे. तर ही प्रोसेस आपल्याला दोन ते तीन वेळा करायची असते जसं की म्हणलं. तर इथे व्हिडिओ तुम्हाला प्रॉपर मी दाखवला आहे, तर ते कसं करायचं तुम्हाला नक्कीच जमेल. आपण इथे सेपरेटली एडी स्टोन लॉक करत आहोत. जर आपण एक साथ करणार असून तर तशी ती नथ असते. जेव्हा आपण तीन तीनचे बंचचे नथ असते जे की पाच एडी स्टोन एकत्र असतात, त्यावेळेस आपण ते खालीच एकत्र लॉक करून घ्यायचे असतात आणि नंतर ते आपण आपल्या बेस तारेवरती व्यवस्थित असे लावून घ्यायचे असतात. तर आता आपण इथे छोटासा असा छान क्रिस्टल किंवा लॉरियल्स टाकू शकतो, जसं आपल्याला आवडेल तसं. तर इथे मी पिंक घेतलेला आहे. तर हे बघा पिंक असा प्रॉपर असा मी पकडून तो पुन्हा एडी स्टोनमध्ये आपण टाकणार आहोत इथं स्मॉलवाले. आणि खूप छान अशा पद्धतीने लॉक करणं गरजेचं आहे, कारण की ते तार दिसू नये यासाठी. आपण इथे मोठा देखील यूज करतो, जसं तुमच्याकडे अवेलेबल असेल किंवा तुमच्या साडीमध्ये कसा कलर पाहिजे तुम्हाला त्यानुसार तुम्ही इथं तो घेऊ शकता नक्कीच. आणि आपण त्यानंतरची नेक्स्ट प्रोसेस इथे करणार आहोत. ती प्रोसेस अशी असेल की आपण इथे स्मॉल असा व्हाईट ओणी लावला आहे. इथे आपण लॉरेल्स लावू शकतो, वेगळा क्रिस्टल लावू शकतो, कोणताही. त्याच्यानंतर आपण इथे स्मॉल असे जे की दुसरे एडी स्टोन आहे ते आपण पिंक कलरचे इथे घेणार आहोत. तर ते देखील आपण इथे सर्कलमध्ये लावणार आहोत, जे की तीनचा शेप आहे त्यानुसार आपण इथे लावून घेणार आहोत. तर ते देखील आपण बघा इथे कसं लावतो. तर एक साथ आपण इथे घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपण ते आपल्या बेस तारेवरती लावणार आहोत आणि अशा पद्धतीने इथे सर्कल आपण करून घेणार आहोत. तर सर्कल करताना प्रॉपर असं छान असं सर्कल करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपल्याला व्यवस्थित लॉक करताना इझी होईल. कारण की हे बघा तुम्ही जर पाहिलं असेल तर एडी स्टोन इथे हलतात, तर ते मी असे व्यवस्थित पकडून इथे घेणार आहे. त्याच्यानंतर तार मी पटकन अशी फिरवणार आहे आणि आपली सेम प्रोसेस असणार आहे की आपण पहिल्या एडी स्टोनमधून दुसऱ्या एडी स्टोनमध्ये टाकणार आहोत, त्यानंतर दुसऱ्यातून तिसऱ्यात, अशी ही प्रोसेस असणार आहे. इथे व्हिडिओ हा मी प्रॉपर शूट केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे व्यवस्थित सगळी माहिती कळणार आहे. तर आत्ता आपण तीच प्रोसेस करत आहोत. जर कुठे एडी स्टोन डिझाईन्समध्ये जर छोटेसे गॅप्स असतील तर तिथे आपण आपला जो की व्हाईट कुंद व्हाईट मणी आहे तो आपण इथे टाकू शकतो, क्रिस्टल टाकू शकतो, जेणेकरून आपली नथ ही छान अशी भरीव दिसते. सो खूप छान असा पद्धतीने याचा शेप येऊ शकतो. आपण जशी हवी तशी इथे डिझाईन करू शकतो.
आपल्याला डिझाईन्स ही आपण कलरफुल कशी करायची, तर आपण ज्या साडीवरती किंवा ज्या लुकवरती आपण ही डिझाईन करणार आहोत त्यानुसार आपण इथे क्रिस्टल्स, एडी स्टोन्स, स्टोन्स असे इथे वापरायचे आहेत आणि ती डिझाईन कस्टमाइज होते आपोआप. तुम्ही जेवढे आपले एडी स्टोन हे वेगवेगळ्या शेपचे, वेगवेगळ्या आकारचे किंवा वेगवेगळ्या डिझाईनचे जे असतात ते तुम्ही जर घेतले त्यानुसार आपल्या एडी स्टोनच्या डिझाईन्स ह्या नक्की छान होतात. तर इथे आपण एक छान असे सिम्पल असे घेतलेले आहे. त्याच्यानंतर हे बघा, जसं म्हणलं की थोडेसे गॅप्स असतील की आपण ते भरवायचे असतात. सो इथे छोटासा गॅप होता किंवा आपलं एक फुल होतं ते तीन पानांचं असं आपण म्हणू इथे. तर तिथं मी व्हाईट मनी टाकणार आहे. तर मनी देखील टाकून झाला आहे. त्याच्यानंतर इथे लॉरेल्स टाकलेले आहेत. लॉरेल्स आपण चार चारचे बंच करून डायरेक्टली आपल्या गेज तारेमध्ये टाकलेले आहेत बेस तारेवरती. आणि आपण इथे छान असे लेफ्ट हँडमध्ये पकडून तार अशी व्यवस्थित फिरवणार आहोत आपल्या लॉरेल्सवर, जेणेकरून ते पूर्णपणे लॉक होऊन जातील. कारण की ते लॉक होणं गरजेचं आहे, त्या त्यांचा बंच दिसणं गरजेचं आहे. आपण जर त्याला सेपरेटली लॉक केले तर ते खाली असे उघडलेले दिसतात किंवा निसटलेले दिसतात, तर तसं चांगलं नाही. तर आपल्याला काय करायचं आहे की व्यवस्थित असे मनी आपले सॉरी लॉरेल्स पकडून ते व्यवस्थित असे सर्कल इथे करून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहिलं असेल इथे झालेले आहेत. त्याच्यानंतर आपली नेक्स्ट प्रोसेस किंवा आपण पुन्हा एकदा लॉरेल्सचे आपण दोन तीन असे घोस देखील लावू शकतो. मी एका वेळेला नेहमी चारच यूज करते, कारण की ते लॉक करणं बरोबर प पॉसिबल पण होतं आणि प्रॉपर लॉक होतात आणि घोस हे दिसणं गरजेचं आहे. तुम्ही जर तसेच लावले तर ते खाली लटकलेले दिसतात, त्यात ते चांगलं वाटत नाही. त्याच्यानंतर इथे बघा आपण आपला एडी बॉल जो घेत आहोत तो मी आधी झिरो पॉईंट तीन एम एम तारेमध्ये टाकला आहे. त्याच्यानंतर आपल्या बेस तारेमध्ये देखील पास करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी सर्कल करून तो लॉक केला आहे. त्याच्यानंतर आपण इथे मोतीचक्रीचा यूज करणार आहोत. मोतीचक्री पण ही प्रत्येक नथीमध्ये आपण आपल्या आवडीने कुठेही लावू शकतो, कारण ही अटॅचिंग प्रोसेसमध्ये आपल्याला तो यूज त्या गोष्टींचा यूज होतो, लॉरेलचा, मोतीचक्रीचा, क्रिस्टल्सचा, एडी बॉलचा. सो त्यानुसार आपण इथे कस्टमाइज करू शकतो. कस्टमाइजच्या वेगवेगळ्या डिझाईन्स आपण आपल्या स्वतःहून करू शकतो. तर इथे मी सर्कल करून घेतलेलं आहे. खूप छान अशा पद्धतीने इथे सर्कल केले आहे. तुम्हाला पुन्हा एकदा इथं तारेची नथ कशी करायची हा व्हिडिओ कळेल, कारण की काहींना लूप्स कारण एंड लूप कसा करायचा ही गोष्ट कळत नाही, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ असेल, तुम्ही हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा इथे त्यानंतर मी इथे आपला जो की गोल्डन बीड्स आहे पाच एम एमचा तो इथे मी टाकलेला आहे. तो इथे छान असा मी सर्कल करून घेतलेला आहे. प्रॉपर असं सर्कल झाल्यानंतर आपण तार इथे कट करणार आहोत आणि लूप आपण इथे बघणार आहोत. एंडिंगचा टर्न आहे तो कसा करणार आहोत तो बघणार आहोत. तर इथे तार मोठी आहे, तो आपल्याला दोन ते तीन टर्न नक्की होतील. दोन टर्न झाले तरी छान, एक टर्न झाला तरी छान, पण टर्न हा प्रॉपर लॉक होणं गरजेचं आहे. तर मी इथे टर्न करत आहे आणि त्याच्यानंतर आपली ही सेकंड तार आहे, साईडची तार आहे, ती आपण ह्याच्यामध्ये टाकून बघणार आहोत. एक्स्ट्रा असेल तर ती आपण कट करणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने इथं तार नथ झालेली आहे आपली. ही ताराची नथ हवी होती एडी स्टोनमध्ये, तर आपण ती तशी केली आहे. तार मी इथे कट केली because ती एक्स्ट्रा झालेली आहे. तर ही आहे आपली छान अशी एडी स्टोन नथ. तर हा आहे आपल्या नथीचा फायनल लुक. ही नथ कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही ट्राय केली असेल तर मला हेही सांगा. And thanks for watching my this video.